कोणीही सहज करेल अशी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? चला तर, बहुतेक जणांना ना काळी वांग्याची रस्सा भाजी बनवता येत नाही, तर घाबरायचं कारण नाही. आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट आणि चमचमीत होणारी अशी भाजी आज बनवते. त्यासाठी आपल्याला असे मस्त गॅसवरती खरपूस कांदे भाजून घ्यायचे आणि यासाठी आपल्याला खोबरं, शेंगदाणे, लसूण, धने हे मस्त खरपूस भाजून घ्यायचे आणि याचं वाटण बनवायचे. छान अशी काटेरी वांगे बघून घ्यायची आहे. मस्तपैकी आळ्या आहे की नाही बघून मस्त एका पाण्यामध्ये आपल्याला ही कापून टाकायची आहे. पाण्यात वांगी टाकल्यावरती ती काळी पडत नाही यासाठी. हे झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचे. फक्त आपल्याला मीठच घालायचं आहे. इथं मी खडे मीठ वापरलेलं आहे, तुम्ही बारीकसुद्धा वापरू शकता. कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल ठेवायचे आणि मस्तपैकी ही मीठ भरलेले वांगे छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी बनवून बघा, अगदी झटपट होते आणि चवदारसुद्धा होते. कधीकधी काहींना प्रश्न पडतो, आपल्याला काळ्या मसाल्यातील वांगं करायचे, कसं करायचं काय, जास्त भानगडीत न पडता पटकन अशा पद्धतीनं करायचं, सगळ्यांनाच आवडेल आणि सगळेजण खुश होतील. बघा, छान आपल्याला हे वांगे व्यवस्थित परतून द्यायचे झाकण ठेवून कमी गॅसवरती. जेवढं तुमचं वांगं छान व्यवस्थित परतेल तेवढी तुमची भाजी भारी होईल. अशा पद्धतीचा कलर येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती तेलामध्ये वांगे अशा पद्धतीनं परतून घ्यायचे आहे. आता छान व्यवस्थित वांगे परतले, यामध्ये आपल्याला हळद घालायची आणि आपल्या आवडीचे मसाले घालायचे आहे. इथे आपण वाळलेल्या मिरच्या देखील घातल्या, त्यामुळं कमी मसाले इकडं वापरणार आहे आम्ही. छान परत एकदा 2 मिनिटांसाठी हे चांगले या मसाल्यामध्ये शिजून द्यायचे वांगे आणि जो आपण काळ्या मसाल्याचं वाटण बनवून ठेवले ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये खोबरं, शेंगदाणे, धने पावडर, वाळलेल्या मिरच्या, लसूण एवढंच घालायचं आहे, या व्यतिरिक्त काही घालायचं नाही. एवढ्याशाच वाटणामध्ये तुमची भाजी एकदम चमचमीत आणि एकदम झणझणीत अशी बनवून तयार होते. आता वरतून आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कमी गॅसवरती अशा पद्धतीनं मस्त आपली वांगे शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. बघताय काय मंडळी, मग झाली का नाही आपली एकदम झटपट कोणालाही सहज जमेल अशी काळ्या वांग्याची भाजी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.